मित्रांनो, कोणत्याही मंदिरात गेलं असता काही गोष्टी हमखास पाहायला मिळतात. ज्यामध्ये शंकराच्या मंदिरापुढे जसा नंदी आणि गणपतीच्या मंदिरापुढे मूषक असणं अपेक्षित असतं, अगदी तसंच जवळपास सर्व मंदिरांमध्ये कासवाची प्रतिमा असणं अपेक्षित असतं. तुम्ही आतापर्यंत भेट दिलेली मंदिरं आठवा जरा. मुख्य पायऱ्यांवरनं पुढे गेल्यानंतर नकळत समोर असलेल्या कासवाच्या मूर्तीपुढे तुम्ही नतमस्तक झाला असाल. लहानपणापासूनच जेव्हाजेव्हा आपण एखाद्या मंदिरात जात आलोय तेव्हातेव्हा प्रत्येक वेळी मोठ्यांचं अनुकरण करत आपणही त्या कासवाच्या पाया पडून त्याच्यापुढे हात जोडले आहेत. किंबहुना आजही अनेकांना हेच संस्कार दिले जातात. पण देवाच्या मंदिरात हे कासव करतंय तरी काय, हा प्रश्न पडलाय का कधी तुम्हाला? तर चला जाणून घ्या मंदिरासमोर कासव असण्यामागचं कारण. असं म्हणतात की कासव हे प्रतीक रूप आहे. विष्णूच्या दशावतारामधील दुसरा अवतार हा कासवाचा होता. इथं अशी दंतकथा सांगितली जाते की बुडत्या पृथ्वीला कासवाच्या रूपात श्री विष्णूंनी आपल्या पाठीवर आधार दिला आणि त्या क्षणापासून विष्णूच्या या रूपाची संपूर्ण ब्रह्मांडाला प्रचिती झाली. असं म्हणतात की कासव हे शांततेसोबतच दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. मंदिरात कासव असण्याचं कारण म्हणजे ज्याप्रमाणे मादी कासव आपल्या पिल्लांकडे कायम वात्सल्य दृष्टीनं पाहते, तशीच कृपा देवानं भक्तिरूपी लेकरावर ठेवावी. इतकंच नव्हे तर कासव ज्याप्रमाणे शरीराचे बहुतांश अवयव कवचाखाली घेऊन आत्मरक्षण करतो, त्याचप्रमाणे मानवानेही क्रोध, मत्सर आणि मोह अशा वृत्तींचा त्याग करत त्यापासनं आत्मसंरक्षण करत नंतरच देवापुढे उभं राहावं, असा संदेश कासवाकडून मिळतो. जाणून आश्चर्य वाटेल, पण कासव ज्याप्रमाणे जमीन आणि पाण्यात राहून शांततेतच आयुष्य व्यतीत करतं, त्याचप्रमाणे भक्तांनीही परिस्थिती कोणतीही असो तिच्याशी एकरूप होण्याची सवय अंगी बनवावी, ज्यातून तुम्हाला दीर्घायुष्याचा मार्ग गवसेल, असा सुरेख बोधही कासवाच्या मंदिराबाहेर अस्तित्वातून मिळत असतो. त्यामुळे इथून पुढं जेव्हाजेव्हा मंदिराबाहेर कासव दिसेल त्याच्यापुढे नतमस्तक व्हाच. सोबतच त्या कासवाच्या तिथे असण्यामागचं कारण कोणी विचारल्यास त्यांनाही सांगा.